Hello and welcome to VegAuthentic. आज आपण बघणार आहे सालपापडची रेसिपी, जी मधल्या भुकेसाठी तुम्ही असंच कच्चंसुद्धा खाऊ शकता. त्याशिवाय कणसाची उसळ आणि कैरीचं लोणचं. चॅनलला नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा. कैरीचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे, चिरून घ्यायचे बारीक. अर्धा वाटी मोहरी आणि एक चमचाभर मेथ्या घेत खमंग भाजून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि कैरीमध्ये घालायचं. त्यामध्ये तिखट, मीठ, थोडीशी साखर घालायची. चांगलं एकजीव करून घ्यायचं. तात्पुरतं खाण्यासाठी जे लोणचं असतं ते आपण बनवतोय. तर छान असं एकजीव केल्यानंतर एका भांड्यामध्ये फोडणी करून घ्यायची आणि ती फोडणी गार झाली की मग कैरीवर घालून घ्यायची आणि छान मिक्स करून तुम्ही फ्रीजमध्ये हे 15 दिवसापर्यंत आरामात ठेवू शकता किंवा महिनाभर पण टिकतं. जर तुम्ही ओला हात वगैरे लावला नाही तर छान टिकतं महिना दीड महिना. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आमच्याकडे हे लोणचं सारखं बनतं, कधी तोतापुरीचं तर कधी नेहमीच्या कैरीचं. खूप छान लागतं. साखर घातली की त्याची चव आणखी थोडी वाढते. परवा बाजारात छान कोवळी कणसं मिळाली, जवारी कणसं, जी आता अलीकडे मिळत नाहीत. फ्रीजमध्ये एक स्वीटकॉर्नसुद्धा होतं. ते एक स्वीटकॉर्न आणि दोन ही जवारी कोवळी कणसं मी किसून घेतली. फोडणी करून घेतली. खमंग जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी करायची आणि हे जे आपण किसलेला किस आहे कणसाचा तो छान भाजून घ्यायचा. त्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. मग यामध्ये साखर, जिरे पावडर आणि 3-4 मिरच्या टाकलेत. चांगले मिक्स करून घ्यायचं. पुन्हा गॅस बंद करायचा आणि ह्यामध्ये दूध घालायचं. मीठ आत्ताच अजिबात घालायचं नाही. साधारण अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. यामध्ये ताजा किसलेला नारळाचा चव घालायचा. छान एकजीव करून घ्यायचं. हळद मी फोडणीमध्येच घातली होती. थोड्या वेळ शिजू द्यायचं. आता माझ्याकडे एक स्वीटकॉर्न होतं म्हणून मी दोन्ही मिक्स करून केलं आहे. तुम्ही फक्त स्वीटकॉर्नची किंवा पूर्ण जवारी कणसाची सुद्धा अशी उसळ बनवू शकता. आयत्या वेळी जेवायला वाढताना यामध्ये कोथिंबीर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि ही उसळ सर्व करायची. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर थोडंसं तिखट तुम्ही वाढवू सुद्धा शकता. मस्त पाऊस पडला की ही गरम गरम कणसाची उसळ, चपाती आणि लोणच्याची फोड खूप भारी लागतं. मस्त तुपाची धार सोडायची कणसाच्या उसळीवर आणि खायचं. आता आपण बघूया सालपापड कसं करायचं. 2-3 दिवस जवारी तांदूळ मी भिजवून ठेवले होते. रोज रात्री पाणी काढायचं आणि स्वच्छ करून घ्यायचं. एकदम चांगली बारीक पेस्ट करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायची किंवा एकदाच बनवून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता हे पीठ मी घेतलंय आणि ह्यामध्ये मी जिरे, तीळ, मीठ आणि थोडीशी खसखस घातली आहे. चवीपुरती हिंग पावडर घालायची आणि साधारण अशी कन्सिस्टन्सी असावी.
पाणी तापवायला ठेवलं आहे भांड्यामध्ये. आता ताटावर हे पीठ थोडंसं घ्यायचं आणि हे पसरवायचं. असं छान पसरलं, पाण्याला उकळी आल्याबरोबर ही प्लेट त्या पाण्यावर ठेवून द्यायची. आणि साधारण हे पीठ कोरडं होत आलं की पुन्हा ही प्लेट परतायची. आणि एखादा मिनिट किंवा एक अर्धा मिनिटच लागतं, असं पापड सुटायला लागलं की हे काढून घेऊन सुरीच्या साहाय्याने किंवा सुईच्या साहाय्याने तुम्ही हे काढू शकता. आणि हे असंच कच्चं खायचं, खूप भारी लागतं. मी अधूनमधून हे बनवत असते. अशा बऱ्याचशा ऑथेंटिक रेसिपीज आपल्या चॅनलला असतात. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याशिवाय आणखी तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मला बाजारात मस्त गवारीसुद्धा मिळाली आहे, तर गवारीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला हवी आहे का हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you so much for watching.